चला बिगी बिगी गाडी आहे उभी, चला बिगी बिगी गाडी आहे उभी अमरावती स्टेशन. चला बिगी बिगी गाडी आहे उभी अमरावती स्टेशन. मला बाई जायाच शेगावला गाडीत बसून, न मला बाई जायाच शेगावला गाडीत बसून. चला बिगी बिगी गाडी आहे उभी अमरावती स्टेशन. मला बाई जायाच शेगावला गाडीत बसून, मला बाई जायाच शेगावला गाडीत बसून. दिंडीमध्ये आली जना, तिनं बाई आणला टाळविणा. दिंडीमध्ये आली जना, तिनं बाई आणला टाळविणा. टाळविणा घेऊ, अभंग गाऊ, घेऊ बाबाचे दर्शन. टाळविणा घेऊ, अभंग गाऊ, घेऊ बाबाचे दर्शन. मला बाई जायाच शेगावला गाडीत बसून, न मला बाई जायाच शेगावला गाडीत बसून. चला बिगी बिगी गाडी आहे उभी अमरावती स्टेशन. मला बाई जायाच शेगावला गाडीत बसून. दिंडीमध्ये आली सखू, तिनं बाई आणलं हळदी कुंकू. दिंडीमध्ये आली सखू, तिनं बाई आणलं हळदी कुंकू. तिच्या संग जाऊ, हळद कुंकू वाहू, घेऊ बाबाचं दर्शन. तिच्या संग जाऊ, हळद कुंकू वाहू, घेऊ बाबाचं दर्शन. मला बाई जायाच शेगावला गाडीत बसून, न मला बाई जायाच शेगावला गाडीत बसून. चला बिगी बिगी गाडी आहे उभी अमरावती स्टेशन. मला बाई जायाच शेगावला गाडीत बसून, न मला बाई जायाच शेगावला गाडीत बसून. दिंडीमध्ये आला तुका, त्याने आणला दुर्वा बुक्का. दिंडीमध्ये आला तुका, त्याने आणला दुर्वा बुक्का. त्याच्या संगे जाऊ, दुर्वा बुक्का वाहू, त्याच्या संगे जाऊ, दुर्वा बुक्का वाहू, घेऊ बाबाचे दर्शन. मला बाई जायाच शेगावला गाडीत बसून, न मला बाई जायाच शेगावला गाडीत बसून. चला बिगी बिगी गाडी आहे उभी अमरावती स्टेशन.
चला बिगी बिगी गाडी आहे उभी अमरावती स्टेशन. मला बाई जायाच शेगावला गाडीत बसून. मला बाई जायाच शेगावला गाडीत बसून.